मी पाहिलेला महापूर. प्रकृती ही केवळ सुंदर, मनोहारी आणि मनाला प्रसन्न करणारी असतेच असे नाही, तर ती कधीकधी रौद्ररूप धारण करून माणसांना हादरवून सोडते. अशा नैसर्गिक आपत्तींपैकीच एक म्हणजे महापूर. महापूर हा केवळ पाणी साचल्याचा प्रसंग नसतो, तर तो अनेक जीवांचे नुकसान करणारा, आयुष्यभर पुरेल अशा आठवणी मागे सोडणारा अनुभव असतो. मी स्वतः दोन हजार एकवीस साली कोल्हापूर जिल्ह्यात आलेला महापूर प्रत्यक्ष पाहिला आणि अनुभवला. तो अनुभव अजूनही अंगावर शहारे आणतो. त्यावर्षी अतिवृष्टीमुळे पंचगंगा नदीने आपले पुराचे पाणी मर्यादेपेक्षा अधिक पातळीवर नेले. अनेक दिवस मुसळधार पाऊस थांबत नव्हता. सुरुवातीला गावात एक हलकीशी चर्चा सुरू होती, पाणी वाढतंय, काठालगतच्या गावांमध्ये शिरलंय. पण आम्हाला वाटलं नव्हतं की आपल्याच गावात ते इतकं रौद्ररूप धारण करेल. एक दिवस सकाळी उठलो आणि पाहतो तर काय, आमच्या घराच्या मागच्या ओढ्यातून वाहणारे पाणी आता अंगणात आलं होतं. धावत जाऊन सामान उंच जागी ठेवण्यास सुरुवात केली. गावात हुलकावणीचं वातावरण होतं. शाळा, दुकाने, सर्व व्यवहार बंद झाले. लोकांनी घरे सोडून सुरक्षित ठिकाणी जाण्याची तयारी सुरू केली. आम्ही कुटुंबासह गावातील एका उंचवट्यावर असलेल्या शाळेत स्थलांतरित झालो. दुसऱ्या दिवशी आमच्या संपूर्ण भागात पाणी भरले होते. घरे, दुकाने, रस्ते सर्व काही पाण्याखाली गेले होते. काही ठिकाणी पाण्याची पातळी पहिल्या मजल्यापर्यंत पोहोचली होती. घरातील टीव्ही, फ्रीज, कपाटं, पुस्तके सर्व वाहून गेले. लोकांचे संसार अक्षरशः वाहून गेले. अनेकांची जनावरे बुडाली. काही ठिकाणी लोक मदतीसाठी झपाटले होते, तर काही ठिकाणी हतबलपणाने डोळ्यात अश्रू घेऊन आपल्या संसाराकडे पाहत होते. सरकारी यंत्रणा, एनडीआरएफचे जवान, पोलीस, स्थानिक स्वयंसेवक सर्वांनी मिळून लोकांचे प्राण वाचवले. बोटींच्या सहाय्याने लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात आले. मदतीसाठी अन्नछत्र सुरू झाली. आम्ही त्या शाळेत चार दिवस राहत होतो. पिण्याच्या पाण्याची टंचाई, वीज नाही, मोबाईलची सेवा बंद. एक भयंकर अनुभव होता तो.
पाचव्या दिवशी पाणी हळूहळू ओसरू लागले. आम्ही घरी परतलो, पण घराची अवस्था पाहून मन सुन्न झालं. भिंती ओल्या झालेल्या, फर्निचर खराब झालं होतं आणि कपड्यांपासून पुस्तकांपर्यंत सर्व गोष्टी नष्ट झाल्या होत्या. आम्ही घर पुन्हा स्वच्छ करताना मनात एकच भावना होती, आपण जिवंत आहोत हीच मोठी गोष्ट. महापुरानंतर सरकारने आणि अनेक सामाजिक संस्थांनी मदतीचा हात दिला. शाळेसाठी पुस्तके, युनिफॉर्म, अन्नधान्य, आर्थिक मदत. थोड्या थोड्याने सगळं पूर्ववत होऊ लागलं. पण मनात मात्र त्या घटनेच्या आठवणी कायमच घर करून बसल्या. मी पाहिलेला महापूर हा केवळ एक नैसर्गिक आपत्ती नव्हती, तर तो माणसांच्या जिद्दीचा, एकतेचा आणि सहकार्याचा परीक्षेचा काळ होता. अशा संकटांमधूनच खऱ्या अर्थाने माणुसकी प्रकट होते. हे आपत्तीचे अनुभव आपल्याला एक शिकवण देतात. निसर्गाशी खेळू नका, त्याचा सन्मान करा आणि संकटाच्या वेळी एकत्र रहा. आजही पावसाळा सुरू झाला की त्या पुराचे चित्र डोळ्यांसमोर तरळते आणि नकळत मनात देवाचे स्मरण होते. लेखक चंद्रशेखर दुर्यदास गजबे, अमरावती. मो नंबर सत्तर वीस एकोणसाठ अठ्ठ्याण्णव सहा शून्य.